हे बघा मित्रांनो, कडक उन्हामध्ये भाविक भक्तांना जेवण बनवण्याचे काम सुरू आहे. हे बघा मित्रांनो, आमच्या नवसाच्या पालखीचे नैवेद्य आई सप्तशृंगीच्या पहिल्या पायऱ्यावरती ठेवण्यासाठी हे चालले आहेत. हे बघा कसे उन्हात डोंगर चढून वरती येत आहेत. हे बघा, थोडं सावलीला थांबून हे मागचे येण्याची वाट बघत होते, आता परत चालले. मित्रांनो, पहिल्या पायरीच्या दर्शनासाठी तसंच आईला नैवेद्य दाखवण्यासाठी आमची नवसाची पालखीचे नैवेद्य आले आहे. येथे आई सप्तशृंगीचे दर्शन घेऊन आईला नैवेद्य दाखवून भाविक भक्तांना प्रसादाचा वाटप केला जाईल. हे बघा, आई सप्तशृंगीच्या पहिल्या पायरीचे दर्शन घेत आहेत स्वरा swaragini_prem. इथं पाय पडा, पाय पहिल्या पायरीवर. <coughs> बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की. पड पाया दिदे पायरीच्या, पडे दादू पाया, पाय पड, पाय पड, पड रागिनी, पडन पाया खाली हात लावून. चला या, घाला चपला, चपला घाला. हे बघा, आईचे ध्वज गावागावावरून आणलेले इथे लावण्यात आले आहेत पहिल्या पायरीला.
मध्ये
बोला सप्तशृंगी माते की. अंजलीला घंटी वाजत नाही. चला मधी वय ना पुढं.
टाकायचं का पाणी?
हा टाक.
अंजली, हे टाकू का ग पाणी मी?
हा टाक. टाक वर वत वत.
हा टाक मावशी.
हे बघा, आई सप्तशृंगीचे स्नान घातलेले आहे. बघा, अंजली, तिची मम्मी, वहिनी यांनी या मग आई सप्तशृंगीचे स्नान घातले आहे पहिल्या पार पायरीवरती.
जर का टाकत थांबा, मला टाकू द्या पाणी. टाक तू, मला टाकू दे. सरका बा, थोडं थोडं टाक, तिला टाकू दे थोडं. टाकते.
इथे नैवेद्य दाखवून आता सर्व भाविक भक्तांना
साडी ठेवली मनीषा नाही ठेवते ना साडी. जर मला निवडा ठेवायचे जर
साडी टाका धर.
प्रसाद
अंजली, तर तू निवडा ठेवते तिकडं.
हा
दिला जाईल व दर्शनासाठी पुढील प्रवास
हे परत ठेव इथं अर्धा जर एवढ्या निवडा ते ठेवून
हा द्या इकडं मी ठेवतो.
सुरू केला जाईल.
परत निमन काढून ठेवू ना परत तिकडं दाखवायचं का?
हे बघा, आईला साडी चोळी अर्पण केली.
हा तिकडं काय लागलं झालं इथं.
बघा, अंजली नैवेद्य ठेवत आहे.
मावशी असं कर का बरोबर टाकून द्या असं आईवर. सरक.
ए अगरबत्ती लावली का?
बोला सप्तशृंगी माते की,
जय.
बोल अंबे माते की.
ए, टाका थोडं हळदी कुंकू द्या गं.
हे बघा, आमचे वाजंत्री फार जोश मध्ये आहेत.
हळदी कुंकू लावू दे. आईला कुंकू बी नाही आणलं का तिकडून?
बाहेर गेलो लावा आपण एकमेकीला. चला.
चला.
बघा, एक नंबर. हे बघा, आमचे वाजंत्री फार जोश मध्ये, जल्लोष मध्ये ऐकतो सर. वाजवा जोरात.
हे बघा, अंजलीचे दर्शन चाललेले आहेत. हे बघा, आई पुढं नव नवस पूर्ण केले जातात, लहान लेकरांचे जावळ काढले जाते. पहिल्या पायरीवरती आईच्या सर्व प्रसादाचे आयोजन केलेले आहे. सर्व प्रकारचे प्रसाद आई सप्तशृंगीला घेऊन येथून जातात.
पोळ्या भक्तान हात तुला जोडील आणि अंबाबाई काग मला वनामध्ये सोडील. अग अंबाबाई काग मला वनामध्ये सोडील. आई ग अंबाबाई तुला व्हायला कंबळ, तान्या बाळाला देवी संभळ. तुझ्या नामाचं उदमान झालं अग येडा माय काग मला वनामध्ये सोडील. आम्ही देवीच्या बघा गाण्याला, माया बहिणी सर्व ऐकण्याला, नाव तुमचं चाले नगर जिल्ह्याला, नाव बाकीचं चाले खानदेश भागाला. आमची सुरेखाताई पोळ्या टाकण्याला, सुरेखा बहीण लागली पोळ्या टाकण्याला, फार तुमची आशा लागली भावाला. आमचं राहणं जळगाव जिल्ह्याला. इकडं सुधी सुरेखा बहीण लागली ऐकण्याला, देवीची कृपा हाय तुम्हाला सुरेखा ताईच्या नावाला, आणि कमी नाही पडणार देवीच्या नावाला. इकडे भाऊ पाहुणे बसले माझ्या जोडीला, दहा रुपयाचा पवाड त्याने केला, दहा रुपये नाही शोभले तुम्हाला, अजून एकशे ऐंशी नव्वद रुपयांना घोटाळा केला. सुरेखा ताईची आशा लागली मला, आणि देवीच्या आले यत्राला, देवीच्या आले कार्यक्रमाला, फार तुमची आशा लागली बाळाला. सुरेखा बहीण लागली ऐकण्याला, लागले बघा पुरण खाण्याला, ते सुधी दोनशे एक देणार आम्हाला, देतन देवीच्या नावाला. आगा अंबाबाई काग मला वनामध्ये सोडिना, आलं लखाबाई काग मला वनामध्ये सोडिना. अन सुख दे गाई बाळाला, अन सुख दे ग माझ्या लेकराला.
अंबाबाई भेट दे मला, माझी शपथ ग तुला. अंबाबाई भेट दे मला, माझी शपथ ग तुला. लागला या माझा झुरणीला, जीव लागला ग माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला ग माझा झुरणीला. सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची मी सांगू कुणाला. सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची मी सांगू कुणाला. स्वार्थ लढला या मला, जागा मिळू चरणाला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला ग माझा झुरणीला. चुकी बाळाची माफ करावे, सुखाच्या मदनात झोळी भरावे. मीनाताई आली का? चुकी बाळाची माफ करावे, सुखाच्या मदनात झोळी भरावे. सावरोने मला काही मागू आई तुला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला ग माझा झुरणीला.
वा साईडला.
भक्ती भावानाई आलो शरण, नाम तुझ घेता घेता याऊ दे मरान. रूप दाव सोनूला गुरु चंदन मला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला ग माझा झुरणीला. लखाबाई भेट दे मला, माझी शपथ ग तुला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला.
हे बघा, नैवेद्य देऊन आता पुरणपोळीचा स्वयंपाक भाविक भक्तांना तयार होत आहे.
तुझ्या
आरती झाल्यानंतर भाविक भक्तांना पुरणपोळीचे जेवण दिले जाते.
हे बघा मित्रांनो, नांदुरी गडावर आईच्या पालखीची आरती सुरू झाली आहे. तर ही आरती झाल्यानंतर आम्ही थोडे प्रसाद घेऊन आईच्या दर्शनाला गडावरती जाणार आहोत. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्रीराज मूर्ती.
जय देव जय देव.
हे बघा
जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर त्रिनयन
बाय
संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे
पावावे सुरवर वंदना जय देव जय देव श्रीराज मूर्ती.
जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती.
दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे कामना
दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव
संकट निवार.
तारक संजीवनी जय देव.
थोडं स्लो फिरवा, हळूहळू हळूहळू, विजणार नाही.
प्रसन्न म्हणजे प्रसन्न होशी भाषा वाचून कोण पुरविला
बे कोण पुरविला आशा नरहरी
ईश्वर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव. प्रसन्न म्हणजे प्रसन्न होसी निराशा केशापासून दोरी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा आंबे तुझवा
क्लेशापासून दुःखापासून सोडी बपाशा आंबे तुझवा सप्तशृंगा.
पूर्वमुखाय ध्यान धरा झुकली मान मार्गई कान सप्तशतीचे पान ऐक गेली सप्तशृंगा आंबा गौतमी गंगा नटलिया एक गोट भावे भरिले पोट नको करू मन भंगा आंबा गौतमी गंगा नटली जय देवी सप्तशृंगा.
माग स्वयंपाक तर
म्हशी पुत्र महिषासूर लुटी कामसूर करी ढाल समशेर क्रोध उडविले शिर शिवशक्ती शिव गंगा आंबा गौतमी गंगा नटलिया बहुरंगा ओटी शेंदूर अंगा जय देवी सप्तशृंगा.
चला कोण राहिले पटकन चला.
नेवतीला दासूत जय देवी सप्तशृंगा.
आरती झाल्यानंतर नऊ सुवासनी आई सप्तशृंगीच्या नावाने उपवास सोडवण्यासाठी बसवले आहेत. त्यानंतर सर्व भाविक भक्त बसतील. एकीकडे पुरणपोळीचा स्वयंपाक सुरू आहे आणि दुसरीकडे सर्व भाविक भक्त जेवणासाठी बसवले आहेत. जोपर्यंत सर्व भाविक भक्त जेवण करून होत नाहीत तोपर्यंत स्वयंपाक सुरू आहे. हे बघा, सर्व भाविक भक्त आता इथे आईचा प्रसाद घेत आहेत. रागिनी. नमस्कार मित्रांनो, हे बघा. हा घे ना. हे बघा, खीरपोळीचं जेवण स्पेशल सर्व भाविक भक्तांना.
ए भात बीत द्या.
हे बघा, हे दर्शन घेऊन आले आहेत, आता बसलेत जेवणाला. पुरणपोळीचे भोजन करून सर्व भाविक भक्त आई सप्तशृंगीच्या दर्शनाला आता गडावरती निघणार आहेत. त्यानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे.